पार्टीचा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांचा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय.
नगरपालिकेची निवडणूक अ, लागलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष पक्षाचं काम करत असलेल्या कार्यकर्त्यांना एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतनं आज आम्ही अ, राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आणि तालुक्याचे आमदार आदरणीय सावकारे साहेबांची इथे आक्रोश भेट घेण्याचा प्रयत्न इथे अ, केला. माननीय साहेबांचे शिवसहाय्यक प्रवीणजी जावरे यांच्याशी मी बोललो टाईम घेतला होता पाचच्या नंतरचा आणि आम्ही इथे साडेपाच वाजेपासून थांबले परंतु आदरणीय साहेबांचं कुठेतरी मिटिंग आहे, अ, त्यामुळे ते इथे येऊ शकले नाही. आदरणीय प्रमोद सावकारे साहेबांनी अ, या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या, पण आता भावना किती किती दिवस जाणून घेणार आहे? आता दोन एक दिवस फक्त उमेदवारी अर्ज दाखल करायला राहिले आणि अशा कार्यकर्त्याला जर तुम्ही हे जर कधी करसाल ते अत्यंत चुकीचं आहे. कारण कार्यकर्ते जे आहे की पार्टी टिकवणारे कार्यकर्ते आहे. ज्या वेळेस या विरोधी पक्षाचे प्र- प्रमुख नेते जे आहे एकनाथराव खडसे साहेबांनी पक्ष सोडला, त्यावेळेस तिथे, अ, त्या नेत्यांनी खालच्यांनी सांगितलं होतं की बा इथे वरणगाव शहरात भारतीय जनता पार्टीचा झेंडा घ्यायला माणूस ठेवणार नाही. त्यावेळेस आम्ही ना भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथं, अ, फडकवत ठेवला, आबाद ठेवला भारतीय जनता पार्टीचा झेंडा. अनेक प्रकारचे आंदोलन केले. आंदोलनाच्या माध्यमातून विकासाचे काम या वरणगाव शहरामध्ये करण्याचा प्रयत्न या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी इथे केला. या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेनं आमची या भेटी इथे सुरू झालेली आहे. आज आदरणीय सावकारे साहेबांची आम्ही भेट घेतली, पूर्वी घेतली होती, ते म्हणे गिरीश भाऊंची भेट घेऊन मी सांगतो, परंतु अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय आला नाही. आता ही सहनशीलता संपलेली आहे, कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरलेला आहे. एवढंच त्या माध्यमातून याच्यामध्ये मी इथे स्पष्ट करू इच्छितो.